हे गावरान कारली, कारली बघा छोटी आणि स्मेल बघा त्या पानांना, हाता हात हे करून बिनधास्त हात लावू शकता या गोष्टीला. तर हे गावरान हे दाखवायचं. आता ते पुढे पुढे आपण बघू. बघा हे मेडिसिन गुंजपाला आपण खायच्या पानात खातो ना तो, आणि गुंजाने आपलं सोनं मोडतात ते. म्हणजे ह्याचे मेडिसिन बरेच फायदे आहेत खोकल्यासाठी, कंठ सुधारक गोळी ह्याच्यापासून तयार केली.
तर ही कारली एवढ्याच आकाराची असतात का?
हा एवढी छोटीच.
एवढं.
आणि हे पक्षी खाऊन अजून प्रसार करतात अख्ख्या एरियात. मस्त परागीकरण होईल तेवढी त्या फळांची पण न्यूट्रिशन व्हॅल्यू तशी असते म्हणजे नॅचरली. आणि कधी कधी ह्याच्यात बिया पण सापडतात हा केळीमध्ये. हा हा अशा पपई कशा असतात तशा काळ्या बिया असतात.
हो. हा पेपरी हा.
म्हणजे ज्या फळामध्ये जास्त बिया त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त.
सीडलेस हा मूर्ख
सीडलेस हा प्रकार बंद केला पाहिजे खाणे. आपण नाही म्हणतो मला सीताफळातल्या बिया खायला कंटाळा येतो, सीताफळात जेवढ्या बिया असतील तेवढं भारी.
सीडलेस द्राक्ष, सीडलेस सगळे.
जानेवारीत आले ना हे सगळं घनदाट जंगल दिसतं तुम्हाला, शेंगा लगाडलेल्या वडाच्या पारंब्या कशा लागतात तशा अजून सुद्धा.
मग परत तुम्ही काय लावता मग?
परत मातृकंद असतो त्याचा मनुकासारखा, तो पुढच्या वर्षी लावायचा, तो जपून ठेवायचा.
हा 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 आता काढून तुम्ही ते वाळवता का तुम्ही त्याला?
हा तो सावली ठेवावा लागतो. कोणत्या मातृकंदाला?
हा हा
नाही नाही, तो तसाच ठेवावा लागतो पाल्यापाचोळ्यात, मग तो जिवंत राहतो.
पाल्यापाचोळा ठेवावा लागतो.
हा
हा, त्याला पाणी मध्ये म्हणून टाकावं लागतं का?
स्प्रे आपला ही गावरान आहेत मात्र.
गुंजाचं काय लावलं होतं पण
हा
हा,
गुंजाचं बीच हे हे बी
गुंजाचं बी आहे, तुम्हाला मिळेल ना. हा मॅच्युअर चांगली सुरुवात मी ह्या प्लॉट पासून केलेली.
हे हे लावलं की
हे पाच गुंठे दिसत आहेत ना तुम्हाला, हे जंगल एवढंच नारळाचा हा चौकोन, तर इथून सुरुवात केलेली. इथं कांदा लसूण वगैरे सगळ्या पालेभाज्या करायचो आणि इकडे सगळी सेलरी इंग्लिश पीक करायची त्या पुढच्या पंधरा गुंठ्यात. तर इथं ज्या भाज्या केल्या त्यावेळेस ते मी सगळा प्लॅन आखला आधी. तुम्हाला पण जर करायचं असेल तर एक पेपर वर्क पाहिजे तुमच्याकडे, मला काय लावायचं, माझ्या आवडीच्या वनस्पती कोणत्या आहेत, कशाला पाणी जास्त लागतं कशाला कमी, त्या पद्धतीने ही झाडं लावायची. तर ही चौदा बाय चौदावर त्यावेळेस आंबे लावले, सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत तिथं. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला आंबा आहे, लिची आहे, एअर ॲपल्स आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, परत लिंबाचे पाच सहा प्रकार आहेत, परत केळी आहे, जांभळ आहे, नारळ आहे, सुपारी आहे. आणि नंतर ह्याच्यात आम्ही परत एडिटिंग केले. मग ह्यात कांदा लसूण वगैरे पूर्वी झाला की ती छोटी असताना तुम्हाला, म्हणजे तुम्हाला जे आता फ्युचर प्लॅन करायचा असेल तर लहान झाड असताना तुम्ही कांदा लसूण वांगी सगळ्या पालेभाज्या घेऊ शकता. पण ज्यानंतर तुमचं जंगल तयार होतं पाच वर्षानंतर साली लावलेली ही झाडं, तर
म्हणजे आंबा पण छोटा होता का दोन हजार बारा?
हा छोटा एवढाच हा माझा घरचा स्वतःचा आंबा आहे. म्हणजे आवडलेला आंबा असतो ना आपल्याला गावठी, त्याला मी जपला होता कुंडीमध्ये आमच्या टेरेसवर, ते तो हे झाड आहे.
किशोर आहे का?
आणि ते जे आहे आता वाळलंय बघा केशर आंबा, तर ते विलायती आहे. दोघे एकाच वेळेस लावले, दोघांची ग्रोथ मधलं फरक बघा आणि दोघांची रोग प्रतिकार शक्ती बघा.
हा कुठला आहे?
हा देशी गावरान आपला दूधसागर
देशी गावरान गावरान आंबा.
साधा गावरान आंबा. हा हा.
आंबा, हा एवढा आहे. आत्ता नाही मिळणार.
हे कसलं नाही हे कसलं झाड आहे?
हा हे आपलं रायावळा,
नाही, रायवळ नाही, दुसरं त्याच्या बाजूचं.
तो मला सॉरी एअर ॲपल्स आहे.
त्याला हलवा ना तुम्ही झाडाला,
हा आवळे पाडा जरा थोडे.
खाता येईल ना सगळ्यांना.
हे काय आवळे इथे समोर दिसले का? इथे तिकडे
घ्या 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 घ्या, आवळे घ्या, आवळे घ्या, आवळे घ्या, आवळे घ्या, आवळे घ्या.
आम्हाला पण द्या इकडे. केशव प्लांट्स में पैर मत रखना.
फारच कमी पडले, परत हलवा अजून.
सगळ्यांना द्या इथे.
अय, पकडा पकडा.
बघा ना नेचर किती देतं. आणि ते संपलं तर लगेच पुढची तयारी आहे बघा त्याची,
सगळ्यांना द्या बरं का,
हो.
पुढचे आवळे तयार आहेत. हे बारा महिने चालू राहते. हा. ह्याचा फ्रूट आहे ना, ह्याला आतमध्ये अक्रोड सारखं बी असतं आणि वरती मलई. म्हणजे तो एअर ऍपल कसा आहे, ऍपलचे प्रकार आहेत हे, सफरचंदाचे कसे प्रकार. आणि हा हे सुरण आहे, सापासारखं दिसतंय ते. हे दिसतंय काठी, हा का हे
चांगलंच मोठं झालंय तुमच्या इथे.
हे जे दिसतंय ना हे सुरण आहे.
हा.
हा, तर ह्याचा कंद कमीत कमी आहे ना दहा ते बारा किलोचा असतो एवढा.
झाड किती वरती गेलं.
म्हणजे तुम्ही एक कंद काढला की तुम्हाला दीड एक महिने काळजी नाही, आणि तो कापला तरी खराब होत नाही.
इथे पण आवळा आहे, केवढा लगडलाय.
हम्म.
तुम्ही एवढा तुकडा काढायचा तर शिष्टीवर, म्हणजे हे त्याला फ्रीजचा आयटम नाही आहे.
हो, ह्याला काय लावलं होतं तुम्ही?
ह्याचा डोळा असतो, त्याला येतात पिल्ल. मला कोकणातल्या एका
कंदाला, खाली कंदाला ना?
हम्म, कंदाला कंद.
का कंदाला असे डोळे येतात.
हा हा हा.
पण जेवढ्या कंदवर्गीय किंवा मसाले, आता बघा हे खायची पानं, इथं जायफळ
हम्म, हो.
इंडोरला चाळीस टक्के लागतं. आता ही सगळे चाळीस टक्केवाली झाडे, तीस चाळीस टक्के म्हणजे आता येतं जातं ऊन. आता बघा हे मसाल्यांना असं ऊन लागतं. आता इथं जायफळ वगैरे जे म्हणतात ना की आपल्या इथं येत नाही, तर येतात, सक्सेस होतात, पण त्या त्या पद्धतीने लावावं लागतात.
हो,
खायची पानं बघा आता ही ही गावरान येतात प्युअर, म्हणजे
हा. हो.
ह्याला काय लावलं होतं तुम्ही?
ह्याची काडी लावतो.
काडीच वेल वेल आहे त्याला काडी.
हा, ही श्रावण महिन्यात काड्या लावतात त्याच्या. हा,
श्रावणात लावायची.
हं.
श्रावणात लावलं तरी जगतच ते. कमीत कमी टोटल शंभर कंद लावलेले. आणि जरी नाही काढलं तर पुढच्या वर्षी परत ग्रोथ होते त्याची. एवढी माती पॉवरफुल झाली असेल. का आता इथं सांगायचं तात्पर्य काय की इथं दोन हजार सतरा साली आपण शेवगा लावला होता. आता हे आज नव्हते, ह्याचं आयुष्य ठरलेलं असतं, हे काय संपत नाही, पण आपलं नॅचरल असल्यामुळं हे संपलं संपणार म्हणून मी सफरचंद, लिंबू, मोसंबी, संत्री, डाळिंब अशी सगळी पाच पाच झाडं लावले. हे माझं हा नाही काढणार नाही मी, हा तशीच ठेवलंय, पण ह्याचं फ्युचर प्लॅन करून ठेवला मी.
आणि मुळातून काढणार का? मुळातून काढणार का?
हा, इथं आपली पिवळी हळद आहे, तिकडं आंबे हळद आणि तिकडं काळी हळद आहे.
तिथे
तर जीवामृतची प्रोसेस कशी आहे, तर दोनशे लिटरचा ड्रम लागतो, त्याला दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो बेसन पीठ आणि बांधावरची माती आणि दहा लिटर गोमूत्र तर सांगितलं मी.
आई, इथे स्नेक आहे ना, त्याच्यात स्नेक आहे ना.
तर दोनशे लिटर पाण्यात पहिल्यांदा आहे ना एकशे ऐंशी लिटर पाणी भरून घ्यायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी टाकायचा, जीवामृत हे सॉरी शेण, गोमूत्र आणि बेसन पीठ, आणि नंतर शेवटला गुळाचं पाणी. गुळाचं पाणी का तर जीवाणू वाढण्यासाठी, आपली गांडुळांची संख्या वाढण्यासाठी. तर हे तीन दिवस सकाळ संध्याकाळ हलवायचं क्लॉकवाईज, म्हणजे तीन दिवस.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी,
नंतर पौर्णिमा दहा तारखेला आहे, तर तुम्ही सहा तारखेपासूनच सुरुवात करायची. म्हणजे पौर्णिमेला ते तयार तीन दिवसात ते अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात तयार होतं. आणि त्यानंतर एक पांढरा थर आले की ते तयार झालं. कधी कधी थंडीमुळे जास्त वेळ लागतो. नंतर सात दिवसाच्या आत ते वापरायचं. मग तुम्ही स्प्रेला वापरू शकता किंवा ड्रिंचिंग पण करू शकता. म्हणजे आपण दही कसं लावतो तशीच ही प्रक्रिया आहे, होईल प्रक्रिया.
त्याची भीती वाटते तुला?
विसर्जन लावायचं.
आणि कीटक मार कीटक मारतात काय?
हा,
आणि फवारणी तुम्ही करता त्याला काय सकाळीच करा, संध्याकाळीच करा असं करता?
हा, शक्यतो फवारणी माझ्या माझ्या अनुभवानुसार तुम्ही दहाच्या आत जर केली तर त्याचे फायदे पण तसे आहेत, कारण ऊन वाढल्यावर ते पण बिचारी मायक्रॉनमध्ये आपण ते फवारतो ना, ते उडून जातं ना शेवटी. तर दहाच्या आत केले की फा फायदे आहेत. आणि संध्याकाळी संध्याकाळी साडेचार नंतर सकाळी दोन तास शेतीला द्या, दिवसभर जॉब करा, तुमच्या आवडीच्या गोष्टी करा आणि परत संध्याकाळी फॅमिलीला वेळ द्या.
हम्म.
तुम्ही बे एकच रुटीन ठेवलं ना माणूस दुःखी होतो, डिप्रेशनमध्ये जातो. तुमच्याकडे वेळ निसर्गासारखं राहा, व्हेरिएशनमध्ये राहा, तिन्ही ऋतूचा आनंद घ्या. कोण म्हटलं ना गांडूळ खत, त्याचा काही उपयोग नाही आपल्याला.
मीच म्हणते.
हा का तर तुम्ही बाहेरचं नका टाकू, तुम्ही जेव्हा मातीतलेच गांडूळ ना.
हां.
हा नाही नाही, ऑटोमॅटिक हे सोडायची गरज नाही, हे सगळ्यांच्या जमिनीत असतात.
तुम्ही सुरुवातीला काहीतरी सोडले असेल ना, का नाही सोडले? ऑटोमॅटिक.
पण हे रासायनिक खतांनी दाबत दाबत चालेल, म्हणजे हे पळून जातात बिचारे, रासायनिक टाकले की मरतात मग. मग ह्यांचं हे हे म्हणजे तुमच्यासाठी आहे ना चोवीस तास काम करा म्हणजे आपलं एक पुण्याचंच काम आहे. ह्यांना तुम्ही जगवा फक्त. इथलं ही जी माती आहे ना, ही ही आता ही जरी काढली तर ही भुसभुशीत आहे बघा, अजून हा मॅच्युअर नाही झाला.
सगळी भुसभुशीत आहे. हा.
सहज कसं ओळखता तुम्ही?
हे सुकतं अख्खं पूर्ण आणि ते पडतं पाणी.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
त्यावेळेस पूर्ण मॅच्युअर झाला मग तुम्ही काढू शकता. आणि वर सेम सेम हळदीसारखं
हळदीसारखंच म्हणजे हळद
हो, हळदी सारखं.
हे सगळं आता दिवाळी सुकायला सुरुवात होते, दिवाळीनंतर ऑक्टोबर एट नंतर हे
पडते वाण. किती दिवस लागतात आणि एकदा लावल्यानंतर त्यांना यायला?
अकरा ते तेरा महिने लागतात. आणि जरी नाही काढलं तर पुढच्या वर्षी परत ग्रोथ होते त्याची.
दहा पंधरा किलोपर्यंत तयार होतं.
कमीत दहा नाही सांगता यायचं, पण सात आठ पासून मग काय त्याचं आपल्या इथं एक झाड तर असलं मोठं झालं झाडासारखं, एवढा त्याला हे झालं, एवढी माती पॉवरफुल झाली आपली.
पण आपण त्याला
पण तुम्ही कोणता झेंडू लावता त्याच्यावर पण डिपेंड आहे. आता आपला गावरान आहे, आपल्याला कुठं रोग दिसला का तुम्हाला?
सध्या मोठा झेंडू, तो गावरान झेंडू आहे का?
हा तो गावरान, त्याला मखमली किंवा तुळजापुरी म्हणतात.
तो लावायला पाहिजे.
आणि जो हायब्रिड असतो तो मोठा गोंडा, ते सगळं हायब्रिड आहे,
हम्म, हम्म.
हा, मोठे.
मग त्याला रोग होणारच तुमच्या.
मग हे लावायला पाहिजे का? हा झेंडू लावायला पाहिजे.
हा हा देशी देशी वाहन पाहिजे तुमच्याकडे.
हां हां हां.
किंवा आता कधी तुम्ही गेल्या हाराच्या दुकानात तर वा त्यातली फुलं आणायची, जेवढी त्यातली निबर असतील ती सगळी.
हम्म.